अतुलनं स्वतःच्या सुसाईड नोटमध्ये मारहाण झाल्याचं म्हटलंय, पण आता त्याची पत्नी प्रियांका आणि तिचे भाऊ यांना जरा ऐका.
पैसे कमी पडायला लागले तर मी माझे दागिने दिले. म्हणलं मोडून टाका ते दागिने, जाऊ द्या, तुमचं टेन्शन जाईल. भरपूर म्हणजे मी काम करून स्वतःचं घर 4 वर्ष भागवलं. जशी मी वरती राहत होते. ह्यांच्या वडिलांची आणि त्यांची खूप भांडणं व्हायची, सारखी भांडणं व्हायची. म्हणून त्यांचे वडीलच म्हणले तुम्ही तुमचं वेगळं राहा. मग आम्ही वरती राहत होतो आणि मग ह्यांनी पिक्चर काढला. मग त्या कर्जामुळे ह्या खूप नंतर नंतर खूप भांडणं करायचे घरात, खूप प्यायचे, मला मारहाण करायचे, मुलांना पण त्रास द्यायचे.
हे सगळं सोडून द्या, मोह माया सोडून द्या, हा पिक्चर आपलं हे नाही आहे, तुम्ही तुमचा व्यवसाय करून त्यात प्रगती करा. यांच्या रात्रीची भांडणं झाली, फोन करायचे, फोन केला की त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे, तेच माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्यांनी जे रेकॉर्डिंग पेनड्राईव्हमध्ये सेव्ह केलं तेच माझ्याकडे पण रेकॉर्डिंग आहे की त्या त्या पद्धतीने ते बोललेले आहेत. आणि आम्ही कुठल्याही प्रकारे त्यांना कधी दमदाटी केली नाही, काही नाही. त्याच्या वडिलांशी मी बोललो की म्हटलं ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत, तर तुम्ही त्यांना बाजूला राहू द्या, प्रियंकाला आणि मुलांसाठी काहीतरी कर, तुम्ही 2 रुपये त्यांना द्या.
ह्या बिचाऱ्या मुलीवरती हे केलं आणि मला स्पेसिफिकली ह्याच्यात गुंतवायचं कारण म्हणजे मी तिला फार गोष्टीची मदत करतो. कधी आमच्या घरात लहानपणीपासून ते आत्ता लग्न होईपर्यंत माझ्यापाशी वाढलेली आहे ती बहीण या नात्याने एक मानलेली बहीण ही जीवापेक्षा प्रेम करून होतं. ते लग्न हे करून दिल्यामुळं त्यांना ते नकोशं होतं. प्रत्येक वेळेस मला वारंवार तुम्ही मध्ये पडू नका, तुम्ही मध्ये, अरे मी लग्न ठरवलं तर मी मध्ये पडणारच ना.
आणि नंतर मग मी औषध पितोय, मी हे करतोय, मी ते करतोय. औषध पिले त्या सयाजी हॉटेलवर. तिथं नंतर माहीत झालं म्हणजे बरं, तिथं पण ती कोण एक बाई होती, तिला बोलून घेतलं आधी, तिच्या संग त्यांना बोलायचं होतं काय त्या बाईबरोबर. आणि आमची काही त्यांना काळजीच नाही. एखादं म्हणते माझ्या मुलांना घेऊन या, माझ्या बायकोला घेऊन या, काय मी आज कोणतं पाऊल उचलत होतो हा, म्हणजे त्यांना त्याची बायको मुलांची काही काळजीच नाही. ते नुसतं बाई पैसे त्यांना तेवढाच नाद लागला होता जास्त, त्यामुळे ते जास्तच वायबल झाले नंतर नंतर.
अतुलनं आरोप ठेवलेल्या सगळ्यांना आपण ऐकलं. आता थोडंसं प्रियांकावर आरोप करणाऱ्या आणि अतुलच्या कुटुंबियांनाही एकदा ऐका.
वडिलांना शिवीगाळ केली, माझ्या भावाच्या अंगावरती कचरा टाकायची, थुकायची, पोरांना त्याच्यापासून लांब केलं, मलाही शिव्या दिल्या. माझी मेलेली आई तिला सुद्धा त्यांनी खूप घाण शिव्या दिल्या. ते आमची खानदान, आमची इज्जत काढली. मी मुंबईला गेल्यानंतर तो कल्याण गव्हाणे, बाळू गव्हाणे, बापू थिगळे तिघ जण आले. माझ्या भावाची रात्री वाट बघत बसले. तो आला, त्याला मशानभूमीच्या तिकडच्या साईडला नेलं, त्याला तिथं लय मारलं. मला सारखं तर त्यांनी ब्लॅकमेल केले गत केले, वर अजिबात जायचं नाही, तिच्याकडे बघायचं नाही, बोलायचं नाही अजिबात. आणि जर पोरांना पण भेटण्याचा प्रयत्न केला ना तर तो तुझ्या जीवानिशी गेलेला असेल म्हणून. हात जोडून विनंती आहे, माझ्या भावाला न्याय मिळवा. आजकाल सगळीकडेच महिलांना पूर्ण देता असं ना, त्याची पण बाजू ऐकून घ्या, नम्र विनंती आहे. एक भावाला आम्ही सोडून दिलेलं आहे, मग आमच्या भावाला आम्ही गमवून बसलो.
त्यांनी असं हे केलं की त्याला म्हणजे पैसे दे, हे दे. त्याचं काय पैसे, त्याच्याकडे काय उत्पन्न तर काहीच नव्हतं ना, तरी सुद्धा आम्ही अधूनमधून मदत करायची. ती भले तिच्या आईबापाला काय देत असं नसेल ते आपण प्रत्यक्ष पाहिलं, त्यामुळे मी म्हणू बी शकत नाही काय. पण तिने नंतर अशी ॲक्शन घेतली की माझ्या पोरावरती आहे ना असं हे केलं, अशी गुंड आणून आणि राजकारण. आता त्याचा तो भाऊ आहे, मावस भाऊ, तो नगराध्यक्ष आहे खेडचा, त्याच्यावरती बी गुन्हे 2-3 आहेत, मर्डरचे आहेत आणि हाफ मर्डरचे पण आहेत, म्हणजे आहेत.
जे मयत आहेत त्यांच्या नातेवाईक, त्यांच्या मित्रमंडळी हे सर्वांचे स्टेटमेंट्स आणि हे झाल्यानंतर पुढील काय कलमवाढ करण्याची गरज आहे, दखलपात्र गुन्हा दाखल करण्याची गरज आहे, याचे पूर्ण सखोल चौकशी करून कारवाई करणार आहोत.
Atul Tapkir आत्महत्या प्रकरणात ज्यांचं कुणाचं ऐकावं ती बाजू खरी वाटते, त्यामुळे पोलीस तपास महत्वाचा आहे. पण एक गोष्ट खरी की Atul Tapkir यांचं आयुष्यही एखाद्या फिल्मपेक्षा कमी नव्हतं, ज्याचं वास्तव खरोखर भयान होतं. Bureau report, IBN Lokmat.